न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
अकोले तालुक्यातील लिंगदेव येथे गटारीच्या दिवशी संतप्त महिलांनी लिंगदेव गावात थरार उडवून दिला. महिलांनी थेट दारू विक्रेत्याच्या घरावर धाड टाकत त्याच्या दुकानाची तोडफोड केली आणि दारू पिणाऱ्यांना चोप देत गावातून हुसकावून लावले. या आंदोलनात गावातील महिला रणरागिणीच्या रूपात दिसून आल्या. ग्रामस्थांनी अनेक वेळा ग्रामसभेत व ग्रामपंचायतीमध्ये लिंगदेव गावातील अवैध दारू व गुटखा विक्री विरोधात अर्ज देत वारंवार तक्रारी करून आवाज उठवला होता. आजपर्यंत दारूबंदीचे 12 ठराव या ग्रामसभेत केले गेलेले आहेत, परंतु ग्रामपंचायतीने सातत्याने दुर्लक्ष केले आणि बघ्याची भूमिका घेतली होती. ग्रामपंचायत सदस्य असूनही संबंधित व्यक्ती स्वतःच्या घरातूनच दारू विक्री करत असल्याचा गंभीर आरोप महिलांनी केला आहे. पूर्वी ग्रामपंचायतमध्ये ही व्यक्ती उपसरपंच सुद्धा होती, तेव्हा अशी व्यक्ती ग्रामपंचायतीच्या अशा जबाबदार पदावर कशी येते हा प्रश्न निर्माण होतो आणि त्याचेच फलित आज पाहायला मिळाले आणि त्याविरोधात संतप्त महिलांनी गटारीच्या दिवशी थेट कारवाईचा निर्णय घेतला. श्रीमती शीला उघडे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी अवैध दारू विक्रेत्याच्या घरी धडक मारली. या दरम्यान सर्जेराव पवार या विक्रेत्याला महिलांनी चोप दिला. दारूचे बॉक्स घरातून बाहेर काढून जप्त केले, तसेच त्यांच्या दुकानाची मोडतोड केली व तिथे जमलेल्या दारू पिणाऱ्या तळीरामांना चांगलाच चोप देत गावातून हुसकावले. गावाला अक्षरशः छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. गावातील ग्रामस्थांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली होती. महिलांनी केलेल्या कृतीचे अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे समर्थन करत महिलांना पाठिंबा दर्शवला आहे. ही घटना संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात चर्चेचा विषय बनली आहे. महिलांच्या या आंदोलनामुळे प्रशासनावर त्वरित कारवाईचा दबाव निर्माण झाला आहे. लिंगदेवमधील महिला शक्तीचा हा उद्रेक अवैध धंद्याविरोधातील लढ्याला नवी दिशा देईल असे मत ग्रामस्थातून व्यक्त होत आहे. यावेळी लिंगदेव ग्रामपंचायत सदस्य सीमा मेंगाळ, माजी ग्रामपंचायत सदस्य शांताबाई फापाळे, मंगल आडाव, लता गावडे, गंगूबाई कातोरे, गीता कातोरे, संगीता उघडे, पुष्पा उघडे, सुनीता कातोरे, सोनी कातोरे, मीरा उघडे, ताई कातोरे, अलका कातोरे, संगीता कातोरे, रुक्मिणी गांडाळ, अश्विनी गावडे, हौसाबाई कातोरे, चिमाबाई भुतांबरे, हिराबाई फापाळे, मीराबाई कानवडे, सविता कानवडे, योगिता शेलार, गीता कानवडे व ठाकर समाजातील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.